मम्मी,
बोल बाई.
काय करते आज बाहेर?
आज आहे आज मी कवटाची चटणी बनवणार आहे, कवटाची.
हं? बरं.
कवट्या महाकालची चटणी बनवती.
अव कवटाची चटणी.
बघा, याची चटणी करणार आहे.
याला हिंदीमध्ये काय म्हणतात ते?
हे कवट काय म्हणते काय? एक पुडी लसणाची घेतली, अशी मोठी पुडी घ्यायची लसणाची.
हं.
एक पुडी लसणाची घेतली, थोडी कोथिंबीर घेतली आणि थोडीशी चण्याची डाळ घ्यायची, चवीनुसार मीठ घ्यायचं. एक कवटा, आता याला आपल्यात कवटच बोलतात बा, हिंदी मराठी, हिंदीमध्ये काय बोलतात काय माहिती, मला नाही माहिती.
सीता, ही डाळ थोडी भिजायची होती ना?
नाही वाटत आहे. काही अशा असतात कवट. अगं येत
आधी फोडून घ्यायची ना मग त्याची चटणी.
पाटर वडत खाली कोबा फुटेल.
कोबा फुटायला ते काय नारळ आहे बाई कोबा फुटायला. आता याला आणून बी 4-8 दिवस झाले. हे असं असतंय कवट, बघितलं का?
खालून बघ, खालून बघ, खालते.
असं निघत याच्यामध्ये आंबट. त्या दिवशी एक खाल्लं आम्ही फोडून. काय किती बरं आहे हे,
अजून खालून
हाताला लागायला लागलंय. हे बघा, हे असं मस्त निघत याच्यामध्ये कवट.
ही छान आहे.
हं.
आम्ही याच्यात मीठ टाकून असं खरडून खरडून खायचो.
लहानपणी आपल्या कळत होतं, आपण खात नाही. मी चमच्याने थोडं थोडं खायचं.
हे मस्त बिया बिया मस्त आल्या त्याच्यात. तोंडाला पाणी यायला लागलं आंबट. हे पण छान आहे. आणि मिरची पावडर थोडस नंतर टाकते बा हाताच्या आग. आता ही चण्याची डाळ मीठ टाकून देते याच्यामध्ये आणि थोडीशी आपली मिरची पावडर टाकायची. तर ज्याच्याकडे मिरच्या त्या मिरच्या टाकायच्या, मिरच्या टाकल्या तरी
आपल्याकडे पण आहे मम्मी मिरच्या.
नाही झाली एवढी तिखट न आहे ना.
हं.
आणि थोडं पाणी टाकून टाकून अशी वाटून घ्यायची. लय मस्त लागत ही चटणी. कवटाची चटणी मस्त होती. पप्पा काय म्हणतात, कवट्या महाकालची चटणी.
हे बघा, अशी बारीक करून घ्यायची मस्तपैकी आणि याला मस्त कांद्याची फोडणी द्यायची. मग 2-4 दिवस टिकत ही चटणी. लसूण थोडासा जास्त घालायचा. बघा आता वाटून झाली मस्त चटणी, काढून घेते. लय भारी झाली. बाजरीच्या भाकरी बरोबर, ज्वारीच्या भाकरी बरोबर खायची. तेल टाकून त्यात मस्तपैकी. तेल टाकून मस्त लागते चटणी. अशी बी खाली फोडणी नाही दिली तुम्ही तरी चालतंय, अशी खाल्ली तरी चालतंय. फोडणी दिल्यावर मग टिकते जराशी 2-4 दिवस. तर कांद्याची फोडणी देऊन घेणार आहे, तव्यावरच देणार आहे. भाकरी केल्या तवा आताच गरमच आहे तवा. ह्या चटणीमध्ये कुणी कुणी गुळ पण टाकतं, आंबट गोड. पण आता गरमीचे दिवस आहेत ना, तर आंबट चटणी चांगली लागते मस्त. 3 कवट होते, 3 कवटात एक कवट खराब निघालं, 2 कवटाची चटणी मस्तपैकी बनवली. त्या दिवशी एक मीठ टाकून खाल्लं मस्तपैकी. तवा तापलेला आहे, तेल टाकते. कढीपत्ता टाकला विधा आणल्यावर सगळं
टाकलाय वाटतं, मला चटणीलाच नव्हता.
आणायचं ना तिकडून. थोडेसे जिरे टाकते. एक कुडी लसणाला टाकली म्हणून फोडणीला नाही टाकीत लसूण. आता कांदा टाकते. आपल्याला 2-4 दिवस राहील अशी बनवायची ना, मग टमाटर पण नाही टाकायचं. थोडीशी कोथिंबीर घेते, कोथिंबीर टाकते फोडणीला थोडीशी कोथिंबीर. तुम्ही जास्त लसूण आणि कोथिंबीर जास्त टाकत तेवढंच खमंग लागते चटणी.
लहान होतो तेव्हा आम्ही ना शेतामध्ये चिंचाचे गोळे, कवट कवट असं होल पाडायचं आणि मीठ चटणी त्याच्यात टाकून खायचो मस्तपैकी. आता ही चटणी त्यात टाकून द्यायची. आणि तुम्हाला जशी पाहिजे तशी घेऊन खायची यातली. 2-4 दिवस टिकत ही चटणी. हे बघा, मस्त चटणी परतली आता. तेल सुटूस तर परतली. आता गरम तव्या अशीच ठेवून देते गॅस बंद करून. पवार साहेबाच्या आंघोळ झाली का मग जेवण करून घेऊ. मस्त ज्वारीच्या भाकरी बनवल्या, ज्वारीच्या भाकरी बनवल्या, डाळ बनवली, कुकरमध्ये भात आहे, नारळाची चटणी आहे,
यात बटाट्याची भाजी आहे.
बटाट्याची कशात आहे याच्यात बटाट्याची भाजी आहे, याच्यात शेवग्याच्या शेंगात रात्रीच्या, आणि मस्त बाजरीची भाकर खाणार आहे मी चटणी सोबत. शिळी शिळी भाकर मला लय आवडते चटणी बरोबर. गॅस बंद केला आता.
चालू.
भात आहे तिकडं म्हणा.
बघा भात किती भारी बनला, मसाले भात मस्त.
जिरे हे डाळ देऊ तुम्हाला पहिले.
डाळ देते खाली थोडी डाळ, थोडी थोडी भाकर जेवण.
कवटाची चटणी लय भारी झाली चटणी, खाऊन बघा.
थोडी थोडी. बस.
जरा का तुम्हाला घ्या भाकर घ्यायची का?
लवकर लवकर खायमध्ये करायचं असेल ना म्हणजे बटाटे बारीक कापायचे म्हणजे लवकर शिजते.
या कवटा चटणी खायला एकदम मस्त जबरदस्त.
शिजली नाही, शिजली.
बारीक कापलं की मग लवकर कापतं.
का आंबडीच्या भाजी लागते.
मग आंबटच असतंय कवट.
ती आंबाडी भाजी खाली का आपण तशी लागते.
शिळी भाकर खाणार आहे मी मस्त पैकी.
ती भाकर चांगली लागते.
ते भोसे द्या आम्हाला दोघींना.
या जेवायला. चपात्याचे तुकडे पण आहेत बरं का.
हा, चपातीचे तुकडे खायला एकदम बघा, शिळे चपातीचे तुकडे एक बार खाता तर बार चटणी करून चांगली.
सांडले असे. नारळाची चटणी देऊ का? घ्या ना थोडीशी बघा.
बाहेर कुठं?
बाजरीच्या पापड्या.
बाजरीचे पापडे आहेत, पापड आहेत.
भाजून खायच्या शेंगदाण्यासोबत मस्त. कशी झाली चटणी?
जोरात झाल्या. चटणी नाही शिळं. लई भारी आहे.
भाजी चटणी ते साखरवडा करून नाही का आपण खाल्लं, तसं लागलं.
तुम्ही माझ्या वावरात टाकू नको, तुझ्या वावरात टाक. तुम्ही तिकडून वाहून येते माझं.
हा बघ, एक एक पुडी टाकली लसणाची म्या. मस्त झाली चटणी.
तिची मिरची टाकली.
खाल्ली या डाळी टाकली.
पाव भाजी टाकली. कांदा.